डीसीएम सर,
और सभी लोगों का स्वागत किया है.
Petrol diesel
नहीं, सांसद वोट करेंगे, पक्का वोट करेंगे.
सर, निर्णय petrol आणि diesel चा घेतला तर इम्प्लिमेंट लगेच?
लगेच रात्री 12 वाजल्यापासून.
सर, याचा एक प्रश्न आहे की 21 मेला मागच्या सरकारने एक निर्णय घेतला होता, त्यामध्ये 1 रुपया आणि 2 रुपये वॅट कमी केला होता. तो पकडून 5 रुपये आहे की तो वेगळा आहे?
साहेब, एकच सेकंद सांगतो. पहिल्यांदा तुमचे कन्फ्युजन काढून घ्या की त्या सरकारने निर्णय घेतला नव्हता. टॅक्सेसवरचे टॅक्सेस कमी झाले होते, त्यामुळे त्यांनी एकही पैसा कमी करण्याचा निर्णय घेतला नाही. टॅक्सवर आपण टॅक्स लावतो, त्यामुळे ते टॅक्सेस केंद्राने कमी केल्याबरोबर ॲटोमॅटिक आपले कमी झाले होते. हा कॅस्केडिंग इफेक्ट आहे. हा स्पेसिफिकली आपण घेतलेला निर्णय असल्यामुळे पूर्ण 5 रुपये हे सरकार माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात कमी करतं.
सीएम सर आणि सीएम सर,
मतदान होणार आहे त्यामध्ये काही फेरबदल आता होतील, कारण 4 नगरपंचायतच्या सुद्धा निवडणुका त्यामध्ये आहेत.
व्हावे तसे अपेक्षा आहे, अपेक्षा आहे.
सीएम सर, डीसीएम सर, तुम्ही ग्राउंड लेवलवरती जाऊन त्या ठिकाणी अनेक पाहणी करताय, जिल्हाधिकाऱ्यांना आदेश देत आहेत, सरकार ऍक्शन मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळतंय. अनेक महाविकास आघाडीपेक्षा तुम्ही महत्वपूर्ण असे निर्णय घेताय. तुम्ही ज्या प्रकारे म्हणलात की महाविकास आघाडीने दीड महिने विस्तार केला नाही, त्यांचाही तुम्ही रेकॉर्ड मोडणार आहात का त्यापूर्वी करणार आहात?
अरे असं काय नाही, लवकरच होईल,
लवकर होईल.
पुढच्या 19 तारखेला, 19ला केस आहे.
19ला केस असल्यामुळे बुलेट ट्रेन संदर्भात मुख्यमंत्र्यांनी कालच सगळे क्लिअरन्सेस दिलेले आहेत. All clearances have been given.
धन्यवाद, thank you.
त्यामुळे आताच्या क्षणाची एक महत्त्वाची बातमी ती म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची पत्रकार परिषद कॅबिनेट बैठकीनंतर पार पडली आणि त्यातले काही महत्त्वाचे निर्णय आता आपण पडद्यावर बघतोच आहोत. पण सगळ्यात महत्त्वाचा निर्णय तो म्हणजे इंधनावरच्या दरकपातीचा आणि petrol वर 5 रुपयांची दरकपात तर diesel वर 3 रुपयांची दरकपात होणार आहे आणि याची अंमलबजावणी आज रात्री म्हणजे 12 वाजल्यानंतर याची अंमलबजावणी लगेचच होणार असल्याचं देखील मुख्यमंत्री eknath shinde यांनी सांगितलेलं आहे. यावेळी उपमुख्यमंत्री devendra fadnavis देखील यांनी देखील महत्त्वाचे मुद्दे मांडलेत. 6,000 कोटी रुपयांचा बोजा या दरकपातीमुळे सरकारवर पडणार असला तरी निश्चितच नागरिकांसाठी दिलासा देण्याचा हा एक प्रयत्न सरकारकडून केला जातोय. शेतकऱ्यांना देखील राज्य सरकारनं एक महत्त्वाचा दिलासा दिलाय आणि तो म्हणजे नियमित कर्ज फेडणाऱ्यांना अनुदान देण्याचा निर्णय देखील सरकारनं घेतलेला आहे आणि पुढच्या मंत्रिमंडळ बैठकीत देखील आणखी निर्णय घेणार असल्याचं देखील यावेळी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. आणखी अनेक मुद्द्यांवर देखील आणि अनेक प्रकल्पांबद्दल देखील त्यांनी आता माहिती दिली. पण सगळ्यात महत्त्वाची बातमी या मंत्रिमंडळ बैठकीतल्या निर्णयांमधली आणि ती बातमी अशी आहे की मंत्रिमंडळाच्या महत्त्वाच्या निर्णयांमध्ये petrol वर 5 रुपयांची आणि diesel वर 3 रुपयांची दरकपात.
आणि या संदर्भात आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण सर आता आपल्या सोबत आहेत. पृथ्वीराजची तुमची याविषयीची पहिली प्रतिक्रिया काय असणार आहे?
पहिला विषय आहे गॅस आणि petrol चे दर कमी करण्याचा, टॅक्स कमी करण्याचा. ते मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतल्या वेळेलाच सांगितलं होतं की आम्ही ते करणार आहे, त्यामुळे आश्चर्याची त्यामध्ये काही बाब नाही. आता त्यामध्ये 5-6 हजार कोटीचा निधी जो कमी होणार आहे त्याचे तो कसा भरून काढणार आहे ते मुख्यमंत्र्यांनी सांगितलं पाहिजे, अन्यथा विकास कामाला कात्री लागेल. पण जनता ह्याचं नेहमी स्वागत करेल, कारण त्यांनी आश्वासन दिल्याप्रमाणे हा निर्णय घेतलेला आहे. आता पुढचे बाकीचे जे निर्णय आहेत, निवडणूक प्रक्रियेमध्ये वारंवार बदल करणं हे काही योग्य नाही आहे. खऱ्या अर्थाने ह्याच्याबद्दल एक सर्वपक्षीय पक्ष एक बहुमत करून घेऊन, एक आमराय करून घेऊन, एकमत करून जर निर्णय घेतले तर बरं होईल. तर जे सरकार येते ते ही निवड प्रक्रिया बदलत आहे आणि त्यामुळे निवडणुका लांबणीवर जात आहेत. दोन्ही बाजूनी डायरेक्ट सरपंचाचं थेट निवड आणि अप्रत्यक्ष निवड यामध्ये दोन्ही बाजूचे आर्ग्युमेंट्स आहेत. तर एकदा मला वाटतं सर्व पक्ष सर्वांनी आणि त्यामध्ये जे अभ्यास करते आहेत त्यांनाही समाविष्ट करून घेऊन ज्यांनी त्यामध्ये रिसर्च केलेला आहे ते करून घेऊन जर निर्णय घेतला तर बरं होईल. आता काय होतं की जो मुख्यमंत्री येतो तो आपल्या सोयीप्रमाणे, आपल्या पक्षाच्या सोयीप्रमाणे हे निर्णय घेतोय आणि निवडणूक प्रक्रियेला एका प्रकारे गालबोट लागतंय त्यामध्ये.
पण पृथ्वीराजजी, तुम्ही देखील म्हणजे राज्याचं नेतृत्व केलं, पण आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न की असे निर्णय जेव्हा घेतले जातात आणि नागरिकांसाठी महत्त्वाचे असे जेव्हा निर्णय असतात तेव्हा साहजिक असतं की अशी टीका करताना तुम्हाला देखील असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की मग आधीच्या सरकारने हे का नाही केलं?
नाही, बरोबर आहे. म्हणजे मला काय म्हणायचं की आम्ही केलं ते आम्ही बडा विचारपूर्वक केलं होतं, त्या सरकारने पुन्हा बदललं, आमचं सरकार पुन्हा येईल तेव्हा आम्ही पुन्हा बदलायचं का? त्यामुळे माझं आता म्हणणं आहे की आपण सारखं सारखं हे नियम बदलतोय फक्त राजकीय कारणाकरता की आपल्याला याचा राजकीय फायदा होईल म्हणून, लोकांचा फायदा त्यामध्ये नाहीये, पण राजकीय कारणाकरता बदलतो. तर आता तरी निदान या पुढचे काही निर्णय घेताना कुठेतरी एक बहुमत आणि एकमत करायचा प्रयत्न केला पाहिजे, चर्चा करून, मग त्यातनं केलं पाहिजे. खरोखर याचं लोकांचं हित साध्य केलं पाहिजे.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं लोकांचं हित समोर ठेवून याच्यामध्ये बदल न करता आता त्याची अंमलबजावणीची गरज आहे ठोस?
त्यामध्ये जे नाही, आता त्यांनी सरकारने निर्णय घेतला, सरकारला तो अधिकार आहे. मला एवढंच म्हणायचं की आता समजा घेतला निर्णय ठीक आहे, तर या पुढच्या काळामध्ये निवडणूक कायद्यामध्ये रोज रोज बदल होणार नाही, त्याबद्दल काही ठोस पाऊल उचलायला पाहिजे.
आणि यामुळे म्हणजे ज्या पद्धतीनं सरकारकडून ही घोषणा करण्यात आली या संदर्भात एक इमेज तयार होत असते, एक प्रतिमा तयार होत असते सरकारची. तुम्हाला असं वाटतं की तुम्ही देखील राज्याचा कारभार सांभाळला आणि त्यामुळे एक पहिला प्रश्न टिकमार्क त्या मार्गी लावलाय सरकारने असं वाटतं?
कुठला पहिला प्रश्न म्हणजे diesel petrol चे दर कमी केले, पहिल्यांदा मुळात इतके वाढवले. मोदी सरकारने केंद्रामध्ये जे diesel petrol चे दरवाढ केलेली आहे त्यामधून गेल्या 8 वर्षामध्ये 27 लाख कोटीपेक्षा जास्त निधी गोळा केलेला आहे. आज diesel petrol वर केंद्र सरकारने जर कर बसवले नाही तर सरकार चालणार नाही, श्रीलंकेसारखी परिस्थिती होईल. त्यामुळे सरकारचा नाही इलाज आहे. सरकारचा, केंद्र सरकारचा अर्थव्यवस्थेचं नियंत्रण सुटलेलं आहे, ताबा सुटलेला आहे. आणि हे काय फक्त भारतात चाललंय असं नाही, श्रीलंकेत काय झालं बघितलं, पाकिस्तानमध्ये काय झालं बघितलं, युकेमध्ये देखील पंतप्रधान बदलले. तर त्यामध्ये मला वाटतं की थोडासा अभ्यास करून याचे अर्थव्यवस्थेचे निर्णय घेतले पाहिजेत. असे एकदम नोटबंदीसारखे नी-जर्क रिॲक्शन करून एकदम काहीतरी GST मध्ये बदल करणं, कृषी कायदे बदलणं, अशा प्रकारचा निर्णय करण्यामुळं खरं म्हणजे अर्थव्यवस्थेमध्ये अडचण येते. श्रीलंकेमध्ये हेच झालं, त्यांनी एकदम खतांच्या वर किमती कमी करून टाकल्या, कर कमी करून टाकले आणि अर्थव्यवस्था अडचणीत आली. अतिशय संतुलनपणे निर्णय घेण्याची गरज आहे. petrol diesel ची किंमत त्यांनी प्रॉमिस केल्याप्रमाणे, त्यांनी आश्वासन दिल्याप्रमाणे कमी केलेली आहे, चांगली गोष्ट आहे. पण आता अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होणार आहे त्याचं विश्लेषण झालं पाहिजे, बहुतेक अधिवेशनामध्ये होईल ते.
धन्यवाद पृथ्वीराजजी, तुम्ही प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. आपण आताची महत्त्वाची बातमी बघतोय, diesel च्या दरात आणि petrol च्या दरात सरकारकडून कपात करण्यात आली आहे आणि या संदर्भातली घोषणा आता काही वेळापूर्वी करण्यात आली आहे आणि ज्याच्यामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देखील या संदर्भातले निर्णय सगळे सांगत होते. पण या सगळ्या संदर्भात ज्या मुख्यमंत्र्यांनी संवाद साधला त्यांनी याविषयी नेमकं काय म्हटलंय ते देखील आपण बघणार आहोत.
आणि युतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर ठरवलंय की ज्या ज्या माध्यमातून आपली सगळी आर्थिक परिस्थिती लक्षात घेऊन आपण एक एक निर्णय जनतेच्या हिताचा घेतला पाहिजे. आणि म्हणून आज आम्ही petrol आणि diesel वर, petrol वर 5 रुपये आणि diesel वर 3 रुपये अशा प्रकारचं जे दर आहेत ते कमी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामुळे जवळपास 6,000 कोटी रुपयाचा शासनाच्या तिजोरीवर भार पडेल, परंतु 6,000 कोटी रुपये जनतेला त्यामधून दिलासा मिळेल. नगर परिषद नगरपंचायतीच्या ज्या नगराध्यक्षांच्या निवडणुका ज्या आहेत त्या 2018ला तो निर्णय घेतला होता, परंतु नंतर तो बदलला होता, तर त्या देखील थेट पद्धतीने घेण्याचा निर्णय देखील आज घेतलेला आहे. ग्रामपंचायतीचे देखील सरपंच जे आहेत थेट त्याच्यामध्ये त्यांची निवडणूक होईल आणि असे देखील महत्त्वाचे निर्णय जे थेट लोकांच्याशी निगडीत आहेत. बाजार समितीमध्ये देखील शेतकऱ्यांना थेट मतदानाचा जो अधिकार आहे तो देखील पुन्हा बहाल करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मध्ये तो 2020ला आपण रद्द केला होता.
खासदार धैर्यशील माने आणि आमदार प्रकाश आबिटकर आणि इतरही आमच्या लोकप्रतिनिधींनी माझ्याकडे आणि DCM साहेबांकडे विनंती केली होती, जे नियमित कर्ज परतफेड करतात त्यांना जो काही शासनाने निर्णय घेतला आहे 50,000 रुपये इन्सेंटिव्ह देण्याचा, त्यामधून कोल्हापूर, सातारा, सांगली, पश्चिम महाराष्ट्रातले जे पूर परिस्थितीमध्ये ज्यांना शासनाच्या माध्यमातून आपण मदत केली होती 2018-19ला अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान भरपाई आपण दिली होती, त्यांना त्यामध्ये वगळण्यात आलं होतं, परंतु असं त्यांना वगळण्यात येऊ नये अशा प्रकारची विनंती केली होती. त्यामुळे त्यामध्ये तो देखील शासनाने निर्णय घेतलेला आहे आणि तो पुढच्या कॅबिनेटमध्ये आम्ही त्याच्यावर शिक्कामोर्तब करतोय.
देशातल्या वेगवेगळ्या सरकारांनी त्यांना गौरवनिधी किंवा पेन्शन देण्याचा निर्णय हा 15-20 वर्षापूर्वी घेतला होता. बिहारने घेतला होता, UPने घेतला होता, मध्य प्रदेशने घेतला होता, राजस्थानने घेतला होता. महाराष्ट्रामध्ये तो प्रलंबित होता. 2018 साली <clears throat> आम्ही तो निर्णय घेतला होता, पण 2020 साली तो निर्णय मागील सरकारने स्थगित केला. आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पुन्हा एकदा तो निर्णय हा लागू करण्याचा आम्ही निर्णय केला आहे. जवळजवळ 3600 लोकतंत्र संग्राम सेनानी आहेत की ज्यांना आणीबाणीच्या काळामध्ये कारावास भोगावा लागला, तर त्यांना ते पेन्शन आम्ही देणार आहोत आणि अजून 800 ॲप्लिकेशन आहेत, त्या मेरिटवर डिसाईड होतील. त्यामुळे हाही एक महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे.
या महत्त्वाच्या